कधी लक्षात आलंय का, आपण एखाद्या गोष्टीने त्रासलो की पहिलं काय करतो? एखाद्या जवळच्या व्यक्तीला फोन करतो आणि सुरुवात होते, तुला सांगू आज काय झालं? आपण बोलत राहतो, मन मोकळं करत राहतो, थोडं बरं वाटतं, पण काही वेळानंतर तीच गोष्ट पुन्हा डोक्यात येते. तीच वेदना, तीच चिडचिड, तेच विचार, तीच नकारात्मकता. कधी कधी समोरचा माणूस नीटसा ऐकतही नसेल, पण आपल्याला फक्त एका गोष्टीचं समाधान वाटतं की आपलं रडगाणं ऐकणारं कोणीतरी आहे. आणि मग एखाद दिवशी ती व्यक्ती बिझी असेल तर आपण बेचैन होतो. मग एखाद्या दुसऱ्या जवळच्या व्यक्तीला फोन करतो. असं करत करत आपण आपलं दुःख आणि समस्या अनेक लोकांसमोर उघड करतो, त्या भावनेत की आपण आपलं मन हलकं करतोय. पण कधी कधी त्याने मन अधिकच गुंतून जातं. आणि खरं सांगायचं तर बोलणं म्हणजे ओझं हलकं करणं नव्हे, ते फक्त क्षणभर विसरायला मदत करतं. लोकांना आपली दुखणी खुपणी सांगून आपल्याला त्यावर उपाय मिळणं तर दूरची गोष्ट, उलट लोकांना एक करमणुकीचा विषय मिळतो. ऐकायला वेगळं वाटत असेल, पण खरं तर हेच सत्य आहे. कधी कधी आपण एखाद्यावर खूप रागवलेलो असतो आणि त्याच्याबद्दल आपण एका दुसऱ्या व्यक्तीला सांगतो. तेव्हा काय होतं माहितीये? दोन गोष्टी होऊ शकतात. एकतर ती व्यक्ती आगीत तेल टाकायचं काम करू शकते, किंवा दुसरं म्हणजे ती तुम्हाला समजावून सांगून तुम्हाला शांत करायचा प्रयत्न करू शकते. पण शक्यता पहिल्या गोष्टीची जास्त असते. आणि जरी त्या व्यक्तीने तुम्हाला समजावून सांगितलं तरी तुम्ही ते ऐकून घेणार असता का? तुमचा राग त्यावेळी तुमच्यावर हावी झालेला असतो. म्हणून अशा वेळी कोणासमोर तरी व्यक्त होणं हे थोडं धोकादायकच असतं. उलट तुम्ही हे करू शकता, जेव्हा जेव्हा तुम्हाला तुमच्या भावना व्यक्त कराव्याशा वाटतील तेव्हा स्वतःशी बोलणं कधीही चांगलं. पण स्वतःशी बोलणं म्हणजे मनातल्या मनात नव्हे, त्याने तुम्ही नकारात्मक विचार करायची जास्त शक्यता असते. तर अशा वेळी काय करायचं? जे तुम्हाला वाटतंय ते लिहायला सुरुवात करा. कागदावर, वहीत, मोबाईलच्या नोट्समध्ये मनातलं जसंच्या तसं लिहा आणि हळूहळू तुम्हाला जाणवेल, लिहिणं म्हणजे स्वतःशी संवाद साधणं असतं. तुम्हाला जाणवेल की ते शब्द केवळ विचार नसतात, ते आरशासारखे असतात, आपल्यालाच आपलं दर्शन घडवणारे. कागदावर उतरलेली ओळ ती फक्त ओळ नसते, ती एक भावना असते, एक प्रामाणिक कबुली, एक छोटासा उपाय. जेव्हा आपण लिहितो, आपण कोणाकडून उत्तर शोधत नाही, आपण स्वतःकडे परत जातो. आणि तेच तर खरं हवं असतं आपल्याला. ना सल्ले, ना निर्णय, फक्त शब्द आणि तुम्ही.
आणि मी एका पुस्तकात वाचलं होतं की जेव्हा आपण आपल्या हाताने कागदावर काहीतरी लिहितो तेव्हा आपले सगळे विचार, मनातल्या शंका कुशंका, आपल्या एकदम खोलवरच्या भावना सगळ्या आपल्या डोक्यातून हातामधून प्रवास करत त्या कोऱ्या कागदावर उमटतात आणि अशा प्रकारे आपलं मन आणि डोकं खऱ्या अर्थाने हलकं होतं. कधी कधी लिहिता लिहिता आपल्यालाच आपल्या शंकेचं निरसन होतं किंवा एखाद्या प्रॉब्लेमचं सोल्युशन देखील मिळतं. हे मी स्वतः अनुभवलं आहे आणि म्हणून माझ्याजवळ सतत एक डायरी असते. कधी वाटलं की गोष्टी खूप हाताबाहेर जात आहेत किंवा माझा खूप संताप होतोय, तर कोणाकडेही न बोलता किंवा कोणावरही न राग काढता मी सरळ डायरीत लिहिते आणि जादू झाल्यासारखं मन हळूहळू शांत होऊ लागतं. याचा दुसरा फायदा असा होतो की नातेसंबंध देखील बिघडत नाहीत. एकमेकांना जाब विचारणं किंवा एकमेकांवर राग काढणं टाळलं जातं. माझे हे अनुभवाचे बोल तुम्हाला सुद्धा नक्की उपयोगी पडतील याची खात्री आहे मला. म्हणून पुढच्या वेळी मन भरून आलं, कोणाला फोन लावावासा वाटला तर क्षणभर थांबा, विचार करा आणि फोन नाही पेन उचला. बोलू नका, लिहून काढा. कारण प्रत्येक दुःखाची गोष्ट जेव्हा शब्दात उतरते तेव्हा ती कथा बनते आणि तुम्ही त्या कथेचे लेखक होता, बळी नाही. माझं हे म्हणणं ऐकून समजा तुम्ही लिहायला लागलात किंवा लिहित जरी असाल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमच्यात होणारे बदल ऐकून मला खूप छान वाटेल. मग लिहिणार ना? काय मग मंडळी, तुम्हाला आजचा विषय कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shabda Sanvad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमच्याकडे सुद्धा अशाच गोष्टी असतील तर मला माझ्या ईमेल IDवर नक्की लिहून पाठवा. आपल्या चॅनलला अनुसरून असतील तर मी त्या नक्की सादर करेन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.